Sinnar तालुक्यातून एक आश्चर्यकारक प्रकार समोर आला आहे. तालुक्यातील नायगाव येथे शेतकऱ्याच्या शेतातील नारळाच्या झाडावर चढून एक बिबट्या खेळ करत असल्याचे दिसून आले. बिबट्या नारळाच्या झाडावर चढताना आणि उतरतानाचा व्हिडिओ सध्या व्हायरल होताना दिसत आहे. तसेच बिबट्याच्या मुक्त संचारामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दिगंबर कातकडे यांच्या शेतातील बांधावर काही नारळाची झाडे आहे. 10 सप्टेंबरला सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास कातकडे शेतात फेरफटका मारण्यासाठी गेले असता त्यांना त्यांच्या नारळाच्या झाडावर बिबट्या चढताना दिसून आला. त्यांनी लगेचच बिबट्याचा हा खेळ त्यांच्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये कैद केला. गेल्या काही दिवसांपासून परिसरात बिबट्याचा मुक्त संचार बघायला मिळत असून परिसरात 3 बिबटे असल्याचे कातकडे यांचे म्हणणे आहे. त्यामुळे वन विभागाने या परिसरात पिंजरा लावून या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.